तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कांद्याला हमीभावसाठी राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा मेळावा संपन्न. देश कृषीप्रधान तरी शेतकरी गुलामच का, असा सवाल भारत दिघोळे यांनी केला आहे व तसेच कांद्याला तीन हजार रुपये हमीभावासाठी आंदोलन आवश्यक. मेळाव्यातून उमटला सूर. साक्री जनराज्य न्यूज नेटवर्क. भारत देश कृषीप्रधान देश मानला जातो. मात्र कृषीमध्ये रात्रंदिवस राबणारा शेतकरी अजूनही गुलामासारखे जीवन जगत आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केले. ते साक्री तालुक्यातील कासारे येथे झालेल्या उत्तर महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी मेळाव्याप्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना दिघोळे म्हणाले की कांद्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा यासाठी आंदोलनाचे हत्यार उपसणे आवश्यक आहे. कांद्याला आज मिळणारा दर अजूनही पंधरा वर्षांपूर्वीचाच आहे. दैनंदिन वापराच्या सर्वच वस्तूंचे भाव पाच ते दहा पट वाढले असून कांदा अजूनही घाऊक बाजारात शेतकऱ्यांना सात ते आठ रुपयातच विकावा लागत आहे. कांद्याला हमीभाव पाहिजे असल्यास कांदा उत्पादक शेतकरी एक झाला पाहिजे. कांदा आंदोलनाला संपूर्ण देशभरातून शेतकरी जोडले जात आहेत. शेतकरी कर्जबाजारी होऊ नये यासाठी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेला साथ द्या, असेही आवाहनही यावेळी राज्याध्यक्ष भारत दिघोळे यांनी केले. मेळाव्याप्रसंगी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना साक्री तालुका प्रेस क्लबतर्फे पाठिंबा दर्शविण्यात आला. यावेळी कांदा उत्पादक संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष सुरेखा पाटील, धनंजय देसले, प्रकाश देसले, माजी सरपंच विशाल देसले, विलास रौंदळ, निलेश खैरनार, नितीन खैरनार, हंसराज देसले, अविनाश खैरनार, संजय बच्छा, माजी सरपंच सुभाष देसले आदी उपस्थित होते. अभिमान पगार, अरुण अहिरराव यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्राध्यापक युवराज काकुस्ते व नितीन खैरनार यांनी केले.
भारताचे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी आज आपल्या महाराष्ट्रातल्या एकूण सर्व मोठ्या मोठ्या कांदा उत्पादक जिल्ह्यांपैकी असलेल्या धुळे जिल्ह्यात आज सकाळपासून.
आजतागायत अतिशय अव्याहतपणे सुरू आहे. आपल्या सगळ्या संघर्षाची बाजू लावून धरण्यासाठी आम्ही सर्वजण आपण सर्व सन्माननीय शेतकऱ्यांच्या बरोबर निश्चितपणाने आहोत एवढी ग्वाही देण्यासाठी माझ्या सगळ्या बातमीदार, पत्रकार आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकार प्रतिनिधींच्या वतीने या ठिकाणी उभा राहिलो. आपण सर्वच व्यासपीठावरच्या आणि समोर असलेल्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांना नमस्कार करतो आणि थांबतो.
कांद्याचं बियाण्यापासून तर विक्रीपर्यंत कांदा उत्पादकांना येणाऱ्या प्रत्येक टप्प्यावरच्या ज्या काही समस्या आहेत त्याची सोडवणूक आणि बाजारभाव उत्पादन खर्चापेक्षा अधिक म्हणजे किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा मिळवण्यासाठी जो कांदा उत्पादक संघटनेचा लढा आहे, या लढ्याला साथ देण्यासाठी या स-, सकाळपासूनच्या दौऱ्यातील आणि आत्ताच्या या भव्य मेळाव्यातील शेतकऱ्यांनी मोठा असा पाठिंबा दिला आहे. आणि याच पाठिंबा घेऊन आणि ही शेतकऱ्यांची ताकद घेऊन महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यापुढील.
Audio Jungle.